16 सप्टेंबर म्हणजेच ओझोन दिन. ओझोन हा एक वायू आहे आणि ओझोन वायूचे कवच ही मानवाला मिळालेली निसर्गाकडून एक नैसर्गिक देणगी आहे. तर हे ओझोन वायूचे संरक्षक कवच मानवाकरिता किंवा सजीव सृष्टीकरिता किती उपयोगाचे आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. 16 सप्टेंबर 1995 पासून संपूर्ण जगभरामध्ये जागतिक ओझोन दिन हा साजरा होऊ लागलेला आहे. ओझोन हा एक गॅस आहे. ऑक्सिजनचे 3 अणू मिळून ओझोनचा एक रेणू तयार होतो. ओझोनचे रेणूसूत्र मॉलिक्युलर फॉर्म्युला O3 आहे. ओझोन वायूचा रंग हा निळा असतो. पृथ्वीपासून सुमारे 12 किलोमीटर उंचीवर हवेचे जे आवरण असते त्याला तपांबर म्हणजेच ट्रोपोस्फियर असे म्हणतात आणि पृथ्वीपासून सुमारे 60 किलोमीटर उंचीपर्यंत हवेचे जे दुसरे आवरण असते त्याला स्थितांबर म्हणजेच स्ट्रोपोस्फियर असे म्हणतात. या दोन आवरणांच्या मध्ये म्हणजेच पृथ्वीपासून 19 किलोमीटर ते 48 किलोमीटर या उंचीच्या पट्ट्यात जो वायू कार्यरत असतो तो आहे ओझोन वायू. याला ओझोन वायूचा पट्टा किंवा ओझोन वायूची छत्री असेही म्हणतात. आता ह्या ओझोन वायूच्या छत्रीला छिद्रे पडू लागली आहेत असे शास्त्रज्ञांच्या लक्षात आले आहे. म्हणून संयुक्त राष्ट्र संघटना यांनी म्हणजे युनायटेड नेशन्स यांनी एक मॉन्ट्रियल करार करून ओझोन वायू वाचविण्याचे एक जनजागृतीचे कार्य संपूर्ण जगभरासाठी हाती घेतलेले आहे. तर ओझोन वायू हा म्हणजे त्याचे काय परिणाम होतात, तर सूर्यापासून येणारी अतिनील किरणे ही जर डायरेक्ट पृथ्वीवर आली तर पृथ्वीवर कोणत्याही प्रकारची सजीव सृष्टी नांदू शकणार नाही. म्हणून सूर्यापासून येणारी अतिनील किरणे अल्ट्राव्हायोलेट रेज हे निसर्गतःच गाळण्याचे काम हे ओझोन वायू करत असतो.
परंतु वाढत्या प्रदूषणामुळे या ओझोन वायूच्या छत्रीला आता छिद्रे पडू लागलेली आहेत. जर सूर्याची अतिनील किरणे जर डायरेक्ट पृथ्वीवर आली तर काय परिणाम होतील? तर मानवाची रोगप्रतिकारशक्ती कमी होईल, त्वचेच्या कर्करोगाची संभावना वाढेल, मळमळणे, चिडचिडणे, डोके दुखणे असे आजार वाढतील. त्यानंतर डोळ्यांचे विकार वाढतील. याचा परिणाम हा प्राण्यांवरही होईल, प्राण्यांचा मृत्यूदर वाढेल. त्यानंतर या अतिनील किरणांचा परिणाम हा वनस्पतीवर होईल, वनस्पतीची उत्पादकता कमी होईल आणि जलचरांवरही त्याचा परिणाम होऊ शकतो, म्हणजे जलचरांचा सुद्धा मृत्यूदर वाढू शकतो. तर ओझोनचे खरे गुन्हेगार कोण आहेत? तर ओझोनचे खरे गुन्हेगार आहेत CFCs, chlorofluorocarbons, carbon tetrachlorides CCl4, hydrocarbons आणि हॅलोजन्स. तर आता आपण हे कवच वाचविण्यासाठी कोणते प्रयत्न करू शकतो? तर आपण फ्रीज किंवा AC विकत घेताना त्यावर CFC friendly किंवा इको फ्रेंडली असं लिहिलेलं असेल असेच विकत घ्यायला पाहिजे. त्यानंतर स्प्रे फॉर्मचा उपयोग, जसं अत्तर वगैरे सुगंधित म्हणजे स्प्रे घरामध्ये न वापरता त्याऐवजी आपण हॉलमध्ये एक सुवासित फुलांची कुंडी किंवा सुगंधित फुलांचं झाड आपण सुगंध दरवळण्यासाठी घरामध्ये ठेवू शकतो. स्वयंपाकघरामध्ये नैसर्गिक सौंदर्य प्रसाधने असतातच, जसं की दूध, दही, हळद, बेसन याचा वापर करू शकतो. म्हणजे केमिकल्स कमीत कमी वापरणे आणि स्प्रे फॉर्ममधले औषधं न वापरणे, ते वापरणे टाळायला पाहिजे. जसे दम्याचे औषध आहे ते स्प्रे फॉर्ममध्ये न घेता टॅबलेट फॉर्ममध्ये किंवा पावडर फॉर्ममध्ये तुम्ही घेऊ शकता. किंवा जिथे कुठे आपल्याला काही वेदना होत असतात तर आपण तिथे स्प्रेचा उपयोग करतो, तर तो स्प्रेचा उपयोग आपण टाळायला पाहिजे. तर याकरिता आपण काय करायला पाहिजे की जास्तीत जास्त झाडे लावायला पाहिजे. आपल्या आजूबाजूला, आपल्या परिसरात प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि यासाठी वैयक्तिक पातळीवर तसेच सामूहिक पातळीवर सुद्धा प्रयत्न करणे गरजेचे आहे. म्हणून आपण 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिन या दिवशी एक संकल्प करूया की मी माझ्या सभोवताली प्रदूषण होणार नाही याची काळजी घेईल, कारण मला सशक्त वातावरणात जगायचे आहे.
जर आपल्याला सशक्त वातावरणामध्ये जगायचे असेल तर आपल्या सभोवताली प्रदूषण होणार नाही याची प्रत्येक व्यक्तीने आणि सामूहिकरित्या म्हणजे लोकांमध्ये जनजागृती निर्माण करून याची आपण काळजी घ्यायला पाहिजे, प्रदूषण टाळायला पाहिजे आणि जास्तीत जास्त वृक्ष लावून वृक्ष संवर्धन करायला पाहिजे. तेव्हाच आपण सशक्त वातावरणात जगू शकू. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.